नमस्कार मैत्रिणी, कशात? मस्त मजेत ना? मी दर्शना, दर्शना किचनमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त वेज कोल्हापुरी. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. आज बनवते मस्त वेज कोल्हापुरी. तर भाज्यामध्ये तुम्हाला दाखवते, फ्लावर आहे, शिमला मिरची आहे, टोमॅटो आहे, कांदासुद्धा आहे, इकडे वाटाणा, परसबी, गाजरसुद्धा आहे, पनीरसुद्धा आहे. तर चला या भाज्या मी तेलावरती फ्राय करून घेणार आहे. आपली कढईत आपल्याला तेल घालून घेऊया. थोडेसे तेलावरती मी भाज्या चांगल्या अशा फ्राय करून घेणार आहे. तेल तापले, यामध्ये आता फ्लावर घालून घेऊया. त्यानंतर मी गाजरसुद्धा घालून घेणार आहे. मी फ्लावर काढून घेते, फ्लावर जास्ती शिजेल गाजर शिजेपर्यंत. गाजरसुद्धा फ्राय करून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्या तेलावरती अशा फ्राय करून घेतल्या की भाजीला टेस्ट छान येते, त्यामुळे थोड्या थोड्याशा भाज्या फ्राय करून घ्यायच्या. या यामध्ये फरसबी आणि वाटाणासुद्धा घालून घेणार आहे. बघू शकता आपल्या भाज्या सुद्धा फ्राय झाल्या, वाटाणा, फरसबी आणि गाजर सुद्धा, हे सुद्धा मी काढून घेते. तर मी भाज्या काढून घेते. यामध्ये अजून थोडंसं तेल घालणार आहे, आपल्याला अजून बाकीच्या भाज्या फ्राय करायच्या आहेत.
आपलं तेल गरम झालेलं आहे, शिमला मिरची मी घालून घेणार आहे. आपली शिमला मिरची चांगली फ्राय झालेली आहे. यामध्ये आता कांदासुद्धा घालून घेणार आहे आणि टोमॅटोसुद्धा घालायचा आहे आपल्याला. फक्त आपला कांदा आणि टोमॅटोसुद्धा फ्राय झालेला आहे. आता हे काढून घेणार आहे. आपल्याला जास्ती शिजवायचे नाही, त्यामुळे आता फ्राय झालेले आहेत, काढून घेते मी. तर यामध्ये पनीर घालून घेणार आहे. तेल आहे आपलं, त्यामुळे तेल मी काय आता घालणार नाही. पनीरला पाणी सुटलेले, मी पाणी पूर्ण आटवून घेते. जे भाज्या फ्राय केल्या आहेत त्यामुळे पनीर आपलं थोडंसं कलर चेंज झालेलं आहे. पनीरला पाणी सुटल्यामुळे ते भाजीचं कढईला ते भाज्या जे चिपकलेल्या त्याचा कलर उतरला. हे पूर्ण पाणी आपण आटवून घ्यायचं. पनीरचं पाणी उतरलेलं आहे सगळं. तर आपलं पनीरसुद्धा फ्राय झालेलं आहे. आता मी काढून घेणार आहे. आपलं जास्ती कडक करून घ्यायचं नाही, नाही तर आपलं पनीर कडक चामट होऊन जातं. बघू शकता मस्त असं पनीर फ्रायसुद्धा झालेलं आहे. यामध्ये आता तेल घालून घेणार आहे. तुम्हाला कितपत तेल भाजीमध्ये घालायचं आहे त्यानुसार तुम्ही तेल घालू शकता. मी यामध्ये थोडं बटरसुद्धा घालणार आहे, त्यामुळे तेल थोडंसंच कमी करणार आहे. एक दोन चमचे घातलेले.
आपलं तेलसुद्धा गरम झालं, बटर घालून घेऊया. त्यानंतर थोडं जिरं घालून घ्यायचं यासोबत, दालचिनी, लवंगा आणि तेजपत्ता. तेजपत्ता तोडून टाकणार आहे. आपण चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा घालणार आहे. कांदासुद्धा चांगला तेलावरती परतून घ्यायचा. कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये आलं मिरचीची पेस्टसुद्धा घालणार आहे, ती सुद्धा परतून घेऊया चांगले. वाटण आपलं छान बारीक करून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, काजूसुद्धा घेतलेले आहे, सुक्या मिरच्यासुद्धा आहेत यामध्ये आणि लसूण आणि थोडंसं अद्रकसुद्धा आहे. आणि छान अशी पेस्ट करून घेतली आहे. ते पेस्ट घालून घेऊया आपण. बघतो आपला कांदासुद्धा भाजलेला आहे छान. यामध्ये आता पेस्ट घालून घेऊया. तर एक जीव करून घेऊया. तेलावरती आपण चांगलं परतून घेऊया. यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. लाल तिखट कलरसाठी, घरचं लाल तिखट, थोडीशी हळद, घरगुती गरम मसाला. यामध्ये दालचिनी आहे, लवंग आहे, विलायची आहे, लवंग आहे, अजून मोठी विलायची सुद्धा आहे आणि धने जिरे ही सुद्धा पावडर मी बनवून घरीच ठेवते. तर मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे, आपले मसाले जळणार नाही. जे भांडं आपण मसाला बारीक करून घेतलेले त्यामध्येच पाणी थोडंसं टाकलेलं आहे.
एक पाच मिनिटं आपण भाजी शिजवून घेऊया. एक पाच मिनिटं असे झाकण ठेवणार आहे. आपल्या भाज्या मसाले छान शिजतील. बघू शकता भाजीला मस्त आपले तेल सुटलेलं आहे. हिरवी मिरची सुद्धा घालणार आहे. तर छान मिक्स करून घेऊया. भाजीला बघू शकता मस्त कलर आलेला आहे. यामध्ये आता भाज्या फ्राय करून घेतलेल्या ते घालून घेऊया. एकजीव करून घेऊया. यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे आपल्याला. आपल्याला भाजी जास्ती शिजवायची नाही, आपण भाजी सगळे फ्राय करून घेतलेले आहेत. फक्त मसाले मिक्स होण्यासाठीच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची. यामध्ये आता गरम पाणी घालून घेते. यामध्ये गरम पाणी करून घेतले ते घालून घेणार आहे. पातळ घट्ट कितपत पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. भाजी का आपल्याला जास्त शिजवायची नाही, भाजी आपण सगळ्या तेलावरती फ्राय करून घेतलेले आहेत. थोडीशी भाजीला एक उकळी आली की यामध्ये मी पनीर घालून घेणार आहे. आता हे मसाल्याचं पान काढून घेऊया, याचं काम झालेलं आहे. एक दहा मिनिटासाठी भाजी शिजवून घेऊया. बारीक करून घेतलेली कसूर मेथी ती सुद्धा घालून घेणार आहे. त्यानंतर दुधावरची शाई सुद्धा घालू शकता. तर मिक्स करून घेऊया. आपल्या भाजीला सुद्धा उकळी येते. आपलं पनीर सुद्धा घालून घ्यायचं. यामध्ये मीठ घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. तर मिक्स करून घेऊया. भाजीला सुद्धा उकळी आलेले. यामध्ये आता पनीर घालून घ्यायचं. बघू शकता भाजीला उकळी आलेले. तर पनीर घालून घेऊया. तर मिक्स करून घेऊया.
एक दहा मिनिटासाठी आपण भाजी शिजवून घेऊया. आपली खाण्यासाठी भाजी तयार आहे. बघू शकता खाण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे. वरून आता कोथिंबीर घालून घेऊया. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता खाण्यासाठी आपलं वेज कोल्हापुरी तयार झालेलं आहे. सोबत सॅलडसुद्धा आहे, काकडी, गाजर आणि कोबी आणि काकडीसुद्धा आहे, सोबत चपातीसुद्धा आहे, डाळसुद्धा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद.